तर आपण इथे घेतलेले आहेत 2 बटाटे, मस्त असे वरचे सालं काढून घ्यायचे आहेत आणि हे पाण्यामध्ये ठेवायचे आहेत जेणेकरून वरच्या साईडने लाल होणार नाहीत. तर मीडियम साईजचे असे 2 बटाटे घेतलेले आहेत. त्यासाठी आपल्याला इथे अगदी बारीक अशी किसणी घ्यायची आहे आणि त्याने हे बटाटे किसून घ्यायचे आहेत. बटाटे किसून घेण्यासाठी खाली सुरुवातीला टोपामध्ये पाणी घेतलेलं आहे जेणेकरून बटाट्याचा किस ज्यावेळेस खाली पडेल त्यावेळेस लाल वगैरे होणार नाही. तर अगदी झटपट अशी होणारी रेसिपी आहे, खूप जास्त साहित्य देखील लागत नाही. अगदी 2 बटाट्यामध्ये आपण उपवासाचा मस्त असा पदार्थ तयार करणार आहोत. तर हे पहा, मी इथे बटाटा मस्त किसून घेतलेला आहे आणि 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि पिळून देखील घ्यायचा आहे. तर मी इथे बटाटा धुवून पिळून घेतलेला आहे. त्यामध्ये मीठ ॲड करून घेऊया, अर्ध्या चमच्याला अगदी थोडंसं कमी असं, आणि पूर्ण बटाट्याला लागेल अशा प्रकारे आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून पूर्ण बटाट्यामधलं पाणी हे मिठामुळे रिलीज होईल, पूर्णपणे पाणी हे निघून जाईल. त्यानंतर आपण झाकण ठेवून अगदी 4 ते 5 मिनटं बाजूला ठेवून देऊया. खूप जास्त वेळ ठेवायचं नाही, जास्त वेळ ठेवलं तर वरच्या साईडने बटाटा काळा किंवा लाल पडू शकतो. 4 ते 5 मिनिटांमध्ये आपण इथे चटणी तयार करून घेऊया. तर चटणीसाठी मी इथे अर्धी वाटी असं भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत सालं काढून. त्यानंतर त्यामध्ये अगदी चवीनुसार मिरची ॲड करून घेऊया. 2 चमचे असं मी इथे घट्ट गोडसर असं दही घेतलेलं आहे, आंबट दही घ्यायचं नाही. त्यानंतर चवीनुसार आपण इथे मीठ देखील ॲड करून घेऊया. तुम्ही अगदीच जिरे खात असाल तर जिरे आणि कोथिंबीर ॲड केली तरीही चालेल. तर आपण हे थोडंसं पाणी टाकून मिक्सरला फिरवून घेऊया. तर हे पहा, आपण इथे चटणी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी स्मूथ अशी आपण याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आपली इथे चटणी तयार झालेली आहे, त्याला तडका देऊन घेऊया. अगदीच जिरे मोहरी खात असाल तर तडक्यामध्ये ते ॲड केलं तरीही चालेल. मी इथे फक्त हिरव्या मिरचीचा तडका देऊन घेतलेला आहे. तर आपण चटणी बाजूला ठेवून देऊया. आपण पाहूया बटाटा इथे मस्त असा त्यामधलं पाणी हे बाहेर आलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे इतपत असं पाणी, जेवढं इथे जास्त पाणी निघेल तेवढं आपल्याला नंतर जे पीठ टाकायचं आहे ते कमी प्रमाणात टाकण्याची गरज पडते. तर बटाट्यामधलं पाणी आपण इथे काढून घेणार आहोत. अशा प्रकारे हातामध्ये थोडा थोडा बटाटा घ्यायचा आहे आणि यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. अगदीच तुम्ही जर उपवासाला बनवत नसाल तर बेसन पीठ टाकून देखील अशा प्रकारे तुम्ही बटाट्यापासून नाश्त्याचा झटपट होणारा प्रकार देखील बनवू शकता. किंवा मग तुम्ही या पदार्थामध्ये जे उपवासाला म्हणजे जिरे मोहरी वगैरे खात असाल, अगदी कढीपत्ता ते ॲड केलं तरीही चालेल. बटाटा मी इथे घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे थोडंसं मीठ टाकून 2 ते 3 मिरच्या ठेचून घेतलेल्या आहेत, तर त्या इथे ॲड करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत राजगिऱ्याचं पीठ. तर हे पहा, मी इथे 3 चमचे असं राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. जसं की मी सुरुवातीला म्हणाले, तुम्ही एवढे इथे जेवढा बटाटा छान मस्त पिळून घ्याल तेवढं तुम्हाला पिठाचं प्रमाण हे कमी लागणार आहे. जेवढा जास्त तुम्ही बटाट्यामध्ये पाणी ठेवाल तेवढं तुम्हाला इथे पिठाचं प्रमाण हे लागणार आहे. तर मी इथे 3 चमचे असं राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही अगदीच इथे शिंगाडा पीठ घेतलं तरीही चालेल, जे तुम्ही उपवासाला खात असाल ते घेतलं तरीही चालेल. छान असं मिक्स करून घेऊया. अगदी छान याला बाइंडिंग येईल इथपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पीठ आपण इथे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. चला तर मग आपण याचे गोळे तयार करून घेऊया. अगदी अगदी तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचे चपटे कटलेटप्रमाणे देखील याचे कटलेट बनवून घेऊ शकता किंवा मग अगदीच अशा प्रकारे गोळे देखील करून घेऊ शकता किंवा मग अगदीच याचं तुम्ही थालीपीठ देखील बनवू शकता. याच मिश्रणापासून तुम्ही 2-3 प्रकार देखील हे बनवू शकता. तर अशा प्रकारे मी इथे गोल आकारामध्ये याचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. अगदी खूप जास्त प्रेस करून आपल्याला याचे गोळे बनवायचे नाही. खूप जास्त प्रेस केलं तर आतमध्ये हे शिजले जाणार नाहीत. अगदी हलक्या हाताने आपण याचे गोळे तयार करून घेऊया. तर मी इथे हे प्रमाण फक्त एका माणसाच्या हिशोबाने दाखवलेलं आहे. तुम्ही जेवढे म्हणजे एका माणसाला 2 बटाटे अशा प्रमाणे मी इथे प्रमाण घेतलेलं आहे. तर आपण हे तयार करून घेतलेले आहे. तेल इथे छान असं गरम झालेलं आहे, त्यामध्ये सोडून घेऊया. अगदी लो टू मीडियम फ्लेमवर आपण हे तळून घेणार आहोत. खूप जास्त तेल गरम झाल्यानंतर देखील हे टाकायचं नाही. अगदी थोडंसं लो टू मीडियम फ्लेमवर तेल गरम करून घ्यायचं आहे आणि मग आपण हे टाकून घ्यायचे आहे. खूप जास्त गरम तेलामध्ये टाकून घेतले तरी वरच्या साईडने हे करपले जातील. तर अगदी लो टू मीडियम फ्लेमवर आपण ज्यावेळेस हे तळून घेणार आहोत त्यावेळेस पूर्ण आतमधले बटाटा हा शिजल्या जाईल. अगदी छान असा हा नाश्ता तयार होतो, म्हणजे हा उपवासाचा पदार्थ तयार होतो. दिसायला जितका सुंदर दिसतो खायला देखील तेवढाच टेस्टी असा लागतो. लो टू मीडियम फ्लेमवर तळून घ्या आणि रेडी झालेला आहे आपला इथे उपवासाचा अगदी मस्त असा पदार्थ. तर तुम्हाला आपली रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.